नमस्कार मित्रांनो, सह्याद्री देवराई या संस्थेच्या माध्यमातून आपल्या भेटीस आलेला अभिनेता सयाजी शिंदे. सयाजी एक भारतीय अभिनेता आहे. यांचा जन्म 13 जानेवारी 1959 साली सातारा येथे झाला. त्यांनी अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी त्यांचे वॉचमॅन म्हणून नोकरी केली होती आणि नाटकापासून अभिनयाला सुरुवात केली. त्याने हिंदी, तेलुगू, तमिळ, कन्नडा या चित्रपटामध्ये अभिनयाची स्वतःची ओळख निर्माण केली आहे. त्यांचे गाजलेले चित्रपट पाहूया. त्यांचे गाजलेले चित्रपट आई, सनातन, बाबांची शाळा, जय महाराष्ट्र, ज्ञानेश्वरी, माझी माणसं, शूर आम्ही सरदार यामध्ये उत्तम व दर्जेदार अभिनय केला आहे. सयाजी यांना फिल्मफेअर अवॉर्ड प्राप्त आहे. अशा हुन्नर आणि कर्तृत्ववान अभिनेत्याचा मुलगा कोण आहे, तो कसा दिसतो, काय करतो ते पाहूया. तर मित्रांनो, सयाजी शिंदे यांचा मुलाचे नाव सिद्धार्थ आहे. सिद्धार्थ हा दिसायला खूप देखणा आहे. तो लाईम टाईमपासून दूर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सयाजी शिंदे व त्याने साकारलेल्या भूमिका आवडतात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन अभिनेत्याची माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.